आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गोळी वाटण कसं बनवायचं हे पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या स्वयंपाकामध्ये होणारी गडबड कमी होईल आणि त्याचबरोबर आपला स्वयंपाक हा पटकन बनवून तयार होतो. भाजी बनवत असताना अगदी कोणताही त्याच्यामध्ये मसाला वापरण्याची आपल्याला गरज पडणार नाही. त्यासाठी आज आपण हे गोळी वाटण बनवणार आहोत. हे गोळी वाटण वापरून तुम्ही सुक्या भाज्या, पातळ भाजी, कडधान्याची भाजी, त्याचबरोबर नॉनव्हेज बनवणार असाल, नॉनव्हेजची कोणतीही भाजी बनवायची असेल तरी तुम्ही हा मसाला वापरून पटकन बनवू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे आज आपण गोळी वाटण बनवणार आहोत हे फ्रीजशिवाय अगदी एक महिना व्यवस्थित टिकतं. त्यामुळे तुम्ही देखील हे अशा प्रकारचं एकदा गोळी वाटण नक्की करून पहा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात अगोदर इथे मी जे साहित्य लागणार आहे ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे मी सुक्खं अर्ध खोबऱ्याची जी वाटी आहे ती चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. अगदी 20 ते 25 कढीपत्त्याची पानं, थोडीशी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, एक छोटी वाटी डाळवं घेतलेलं आहे.
15 ते 20 आपल्याला लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. खोबरं तुम्हाला किसून घ्यायचं असेल तर किसून घेतलं तरी देखील चालेल.
ही सर्व जिन्नस आहे ना ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी अगदी 1 चमचा तेल टाकलेला आहे. जास्त तेलाचा आपल्याला याच्यामध्ये वापर नाही करायचा. सुरुवातीला इथे मी 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे खोबरं आहे ना ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडासा गोल्डन असा कलर येईपर्यंत आपण हे खोबरं आहे ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जी आपण सर्व जिन्नस काढली होती आपल्याला ती सर्व जिन्नस आता एक एक करून याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे. तर इथे खोबरं देखील आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता कांदा टाकलेला आहे. कांदा देखील आपल्याला थोडासा गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा आहे तो व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये डाळवं टाकत आहे. डाळवं याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं जेणेकरून आपण ज्या तर्रीच्या भाज्या बनवतो त्याला एक संतपणा यावा, त्यासाठी मी इथे डाळवं टाकलेलं आहे. डाळवं नसेल तर तुम्ही त्याच्या जागी 1 चमचा बेसनचं पीठ घेऊन ते व्यवस्थित भाजून ते देखील टाकू शकता, जेणेकरून आपलं जे तर्रीचं कालवण असतं किंवा जे आपली आमटी असते त्याला व्यवस्थित असा एक संतपणा येतो. तर इथे आपलं जे डाळवं आहे ते व्यवस्थित भाजलेलं आहे. अगदी 1 ते 2 मिनटं आपण सर्व जे जिन्नस काढून घेतलेली होती ती भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे जे आपण लसूणच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला सर्व जिन्नस परतून घ्यायची आहे. त्यानंतर पाहू शकता की इथे मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता देखील आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे त्याला व्यवस्थित असा छान फ्लेवर येतो आणि त्याचमुळे काय होतं की आपण ज्या भाज्या बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये देखील तो फ्लेवर उतरतो आणि आपल्या भाज्या इथे खूप जास्त चविष्ट बनतात. त्याचबरोबर मी इथे मुठभर कोथिंबीर देखील टाकलेली आहे. आता आपण कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरत आहोत, त्यामुळे आपण जेव्हा भाज्या बनवणार तेव्हा कढीपत्ता कोथिंबीर नाही टाकली तरी देखील चालेल. हे असं आपण त्याला 1 ते 2 मिनटं व्यवस्थित भाजून झालं की त्यानंतर आता आपण ही सर्व जिन्नस जी आहे ना ती थंड करून घेणार आहोत. आता इथे आपली सर्व जिन्नस ही व्यवस्थित भाजून झालेली आहे.
त्यानंतर मी शेवटी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर साधारणतः मी इथे 1 चमचा मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित आपल्याला थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व जी जिन्नस आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब वापर नाही आहे करायचा आणि हे विदाऊट पाण्याशिवाय आपण हा जो मसाला आहे ना तो बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला हे अशा प्रकारे ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता ही सर्व जिन्नस आपण व्यवस्थित वाटून घेतलेली नाही आहे, फक्त ओबडधोबड असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की जो आपण वर्षभरासाठी कांदा लसूण मसाला बनवून ठेवतो, जो आपला घरचा कांदा लसूण मसाला असतो ना तोच मी इथे अर्धी वाटी घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये जर लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही लाल तिखट देखील याच्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपला जो आमटी असेल ना त्याला व्यवस्थित अशी तर्री येते. त्यानंतर मी याच्यामध्ये 1 पळी तेल मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एकही थेंब वापर नाही आहे करायचा. 1 पळी तेल मिक्स केल्यानंतर आपल्याला ही सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व जिन्नस व्यवस्थित मी वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की आपलं जे गोळी वाटण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारचं गोळी वाटण वापरून तुम्ही कोणत्याही भाज्या अगदी झटपट बनवू शकता. त्याचबरोबर सकाळची घाई गडबड असो किंवा संध्याकाळची स्वयंपाकाची घाई गडबड असो, पटकन भाज्या बनवून तयार होतात जर तुम्ही हे अशा प्रकारचं गोळी वाटण तयार केलं तर. त्यामुळे तुम्ही देखील हे अशा प्रकारचं गोळी वाटण घरी एकदा नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमचा देखील टाईम वाचेल. त्याचबरोबर अजून देखील आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त खा.